अकोला आणि तेल्हारा तालुक्यात नुकत्याच अंकुरलेल्या कपाशी व सोयाबीनच्या पिकांवर वाणी किडीचा मोठा प्रादुर्भाव झाला आहे. शेतकरी त्रस्त असून यावर उपाययोजना व वैज्ञानिक मार्गदर्शनाची तातडीची गरज भासत आहे. विदर्भातील अकोला जिल्हा आणि विशेषतः तेल्हारा तालुक्यातील शेतकऱ्यांसमोर नव्या संकटाने डोके वर काढले आहे. पावसाळा सुरळीत झाल्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी कपाशी, सोयाबीन आणि तुरींची पेरणी पूर्ण केली. आता या पिकांना अंकुर फुटू लागले असतानाच वाणी किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळून येत आहे. कपाशीच्या कोवळ्या पानांवर वाणी किडा ठाण मांडते आणि त्यातून पीक पिवळसर पडतं व वाढ खुंटते. सोयाबीन व तुरीच्या पानांनाही ही कीड चोखून नुकसान करत असल्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काही शेतकरी थेमेट औषधाचा वापर करत असले तरी योग्य प्रमाण, वेळ आणि कीटकनाशकांचे अद्ययावत मार्गदर्शन मिळत नसल्याने परिणामकारक नियंत्रण होत नाही. या पार्श्वभूमीवर कृषी विभागाने तातडीने निरीक्षण करावे, शेतकऱ्यांना योग्य सल्ला द्यावा आणि पिकांचे संरक्षण करण्यासाठी उपाययोजना राबवाव्यात अशी मागणी शेतकरी करत आहेत. अन्यथा यंदाच्या हंगामात पीक हातात येण्याआधीच हातातून निसटण्याची भीती बळीराजाला भेडसावत आहे.